नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल खुसखुशीत तिळाचे लाडू कसे बनवायचे. चिवट किंवा कडक न लाडू होण्यासाठी पाकामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. तर तो कोणता आहे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. पाहू शकता तुम्ही इथे आपला हा लाडू अतिशय खुसखुशीत असा तयार झालेला आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये 1 वाटी तीळ घ्यायचे आहेत. हे तीळ आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत मंद आचेवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपले हे तीळ चांगले भाजून झालेले आहेत. तिळाचा खमंग असा वास यायला नंतर गॅसचा फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता आपण हे तीळ एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर दुसऱ्या एका कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालून त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. ज्या वाटीने आपण तीळ घेतले होते त्याच वाटीने इथे आपल्याला 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ वापरायचा आहे. आता इथे आपण हा मंद आचेवरती गूळ पूर्णपणे विरघळवून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे, नाहीतर गूळ पटकन जळू शकतो. आता मंद आचेवरती आपण हा गूळ पूर्णपणे विरघळून घेऊयात.
आता इथे गुळामध्ये या पद्धतीने बबल्स आल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि आपल्याला हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर हा पाक आहे तो खूप पुढे जाऊ शकतो आणि लाडू खूप कठीण होऊ शकतात. आता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ म्हणजे अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेला आहे. यामुळे लाडू जो आहे अगदी खुसखुशीत आणि हलका असा तयार होतो. लाडू इथे यामुळे चिवट किंवा कडक असे तयार होत नाहीत. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर पटकन आपल्याला आपण जे भाजून घेतलेले तीळ आहेत ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ घालून घेतलेले आहेत. आता ही प्रोसेस करत असताना आपल्याला खूप फास्ट करून घ्यायची आहेत, नाहीतर मिश्रण हे खूप पुढे जाऊ शकते. आता इथे आपण हे पटकन मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. आता सुरुवातीला इथे आपल्याला मिश्रण तयार करण्याच्या अगोदर एक चॉपिंग बोर्ड किंवा एक ताट घ्यायचं आहे. त्याला आपण थोडेसे तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून छान पसरून ते एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर हाताला चटके बसू नये म्हणून आपण एका वेगळ्या पद्धतीने हे लाडू तयार करून घेणार आहोत. आता इथे मी चॉपिंग बोर्डवरती अगोदरच तूप लावून छान असे तूप हे पसरून घेतलेले आहे. इथे आपण एका छोट्या चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने तिळाचे मिश्रण या बोर्डवरती घालून घेतलेलं आहे. तुम्ही जर मोठे लाडू तयार करणार असाल तर एका मोठ्या चमच्याने हे मिश्रण या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी सर्व मिश्रण या पद्धतीने चमच्यावर या बोर्डवरती घालून घेते. आता इथे आपण हाताला थोडेसे तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला या पद्धतीने हातावर गोलाकारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व लाडू इथे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा हीच पद्धत वापरून आणि हा सिक्रेट पदार्थ वापरून नक्कीच लाडू तयार करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. पाहू शकता तुम्ही इथे आपला हा लाडू मस्त असा खुसखुशीत तयार झालेला आहे. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.